नमस्कार प्रिय गुंतवणूकदार आणि व्यापारी, आपल्या प्रकल्पासह System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल काही सारांश माहितीसह प्रारंभ करूया. आवश्यक असल्यास विराम देणे शक्य आहे. आपण विचाराधीन कंपनीच्या सर्व निर्देशकांवर बारकाईने लक्ष देऊ शकता. आता कंपनीच्या प्रमुख मूलभूत निर्देशकांचे विश्लेषण करूया. Dollar Tree Inc, ticker D L T R. पुनरावलोकन सव्वीस जून दोन हजार पंचवीस पर्यंतच्या डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets company Dollar Tree Inc उपवर्गातील आहे. रिटेल प्रोम सेहेचाळीस कंपन्या मूल्यांकनात भाग घेत आहेत. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी घेतलेले निर्णय पाहू. विचाराधीन कंपनीसाठी एकूण निकाल आहे उणे दहा पैकी सहा पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर शून्य पूर्णांक आठ गुण. जर तुम्ही त्याकडे व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण यूएस मार्केटमध्ये आपण पाहू शकतो की संपूर्ण स्टॉक मार्केटसाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक आठ गुण आहे. उणे रेटिंगच्या विरुद्ध कंपनीसाठी सहा पूर्णांक पाच गुण Dollar Tree Inc. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Dollar Tree Inc आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही पाहणार आहोत की बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स Dollar Tree Inc वजा सहा पूर्णांक नऊ टक्केची गतिशीलता दर्शविली. उपश्रेणीतील किंमतीतील बदलांच्या विरुद्ध उणे तीन पूर्णांक दोन टक्के. कंपनीचे बाजार भांडवल Dollar Tree Inc वीस पूर्णांक सात सहा अब्ज डॉलर्स इतकी आहे. दोनशे पंच्याऐंशी डॉलर अब्ज बाजार भांडवलसह उपवर्ग आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य तीन डॉलर एकोणनव्वद सेंट अब्ज आहे. छप्पन्न डॉलर अब्ज उपश्रेणीच्या पुस्तक भांडवलासह. बाजारातील समभाग आणि शिल्लक भांडवलीकरणाची तुलना करताना आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा Dollar Tree Inc बाजार भांडवल मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये सात पूर्णांक दोन आठ दोन टक्के आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन सहा पूर्णांक नऊ दोन पाच टक्के आहे. उपश्रेणीमधील कंपनीचा बाजार हिस्सा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. विश्लेषणाधीन कंपनीवर पॉइंट आठ नऊ दोन अब्ज कर्ज आहे.
भांडवलाच्या दोनशे तीन टक्के रक्कम बुक व्हॅल्यूसाठी आर्थिक दायित्वे. कंपनीच्या आर्थिक दायित्वांच्या पातळीचा परिणाम खूप वाईट उणे दोन गुण. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या नफ्यातील शिल्लक शून्य आहे. एकतीस पूर्णांक चारच्या उपवर्गातील सरासरीसह. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या तुलनेत शेअरच्या किमती आणि कमाईच्या गुणोत्तराचे रेटिंग खूप वाईट उणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा उणे दोन हजार नऊशे सत्याऐंशी डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील नफा एक हजार तीनशे सहा डॉलर दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर शून्य पूर्णांक आठ आहे. उपश्रेणी एक मध्ये सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीचे बाजार मूल्य ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल चोवीस डॉलर एकोणसाठ सेंट अब्ज होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित महसूल अज्ञात आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकांचे मूल्यमापन खराब उणे एक पॉइंट. उपश्रेणीमध्ये सरासरी तीन टक्के सह सीमांतता उणे बारा पूर्णांक दोन टक्के आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिनचे मूल्यांकन पास करण्यायोग्य वजा शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा वाटा वीस पूर्णांक चार पाच एक टक्के आहे, जे बाजार भांडवल हिस्सापेक्षा एकशे एक्याऐंशी टक्के जास्त आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम सत्त्याण्णव हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीसाठी दोनशे एकाहत्तर हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम वजा आहे तेरा पूर्णांक नऊ हजार डॉलर्स. उपवर्गासाठी सरासरी आठ पूर्णांक सहा हजार डॉलर्स. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण.
कंपनीची प्रति कर्मचारी विक्री एक लाख पंधरा हजार डॉलर आहे. उपश्रेणीमध्ये दोनशे त्र्याऐंशी हजार डॉलर्स. उपवर्गातील कंपन्यांच्या कामगिरीच्या तुलनेत प्रति कर्मचारी मूल्यमापन विक्री पास करण्यायोग्य वजा शून्य पूर्णांक पाच गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण सहा पूर्णांक पाच टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी सहा पूर्णांक सहा टक्के. सूचक चौदा कंपनीसाठी बासष्ट टक्के पातळी दाखवते. Dollar Tree Inc उपवर्गासाठी ही पातळी एकोणसाठ टक्के आहे. कंपनीची वास्तविक शेअर किंमत सुमारे नव्याण्णव डॉलर चव्वेचाळीस सेंट आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे पंच्याण्णव डॉलर तेवीस सेंट आहे. चला ऑर्डर टेबलवर जाऊया. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात घेतलेले सर्व निर्णय आहेत. GURU.Markets. ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या विश्लेषणावर आधारित Dollar Tree Inc स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. प्रति शेअर नव्याण्णव डॉलर पंचेचाळीस सेंट वर विक्री ऑर्डर उघडा. करार खुला आहे कारण कंपनीचे रेटिंग खूपच कमी आहे. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धतीवर आधारित आहे. अकिमचा निर्देशांक नफा घ्या त्र्याहत्तर पूर्णांक शून्य सहा वर सेट केला आहे. स्टॉप लॉस एकशे पंचवीस पूर्णांक आठ चार वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या ट्रेडच्या निकालांच्या आधारे डील आपोआप बंद होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी. टिकर आर ई आर ई मुख्य खरेदी ऑर्डर आहे. या चॅनेलवर मुख्य ऑर्डरवरील व्हिडिओ आधीच प्रकाशित झाला आहे. ऑर्डरपैकी एक बंद करण्याच्या बाबतीत मूलभूत किंवा संतुलित एक उलट ऑर्डर वास्तविक किमतीवर बंद आहे. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि मदत प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. GURU.Markets.